नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. <laughs> काळ कसा सूड उगवतो बघा. आयुष्य फुले शाहू आंबेडकरचा जप करण्यामध्ये आणि या तथाकथित स्वतःला समाजवादी पुरोगामी तथाकथित लिबरल म्हणून घेण्यामध्ये गेल्याच्या नंतर आत्ता ह्या वयाच्या शेवटच्या पर्वामध्ये शरद पवारांना पायी वारी करण्याचं सुचलं आहे. आपल्या संतांनी 800 वर्षापूर्वी जे सांगून ठेवलेलं होतं ते ह्यांनी पार थाप दुर्लक्षित करून टाकलं. एका समाजाची बाजू घेतली, बाकीच्यांमध्ये काड्या करण्यामध्ये आयुष्य खर्च केलं. अगदी आत्ताची लोकसभेची निवडणूक जाती जातीमध्ये द्वेष कालवून ह्यांनी तशा अर्थाने काय म्हणता येईल त्याला गैरमार्गाने जिंकली आणि ते शरद पवार आता उपरती झाल्यासारखे आता वारीमध्ये पायी चालणार. ती बातमी, ती तुम्ही बातमी बघा. हे ते शरद पवार आहेत जे असं म्हणले होते की आम्ही देवाचे बाप आहोत. हे मी माझ्या मनाचं सांगत नाहीये. त्यांच्यावरती टीका केल्याच्या नंतर आमच्यावरती वैयक्तिक जे हल्ले झाले किंवा काही संस्थांमध्ये आम्हाला प्रवेश बंद करण्यात आला, त्यांच्यासाठी हे माझं वाक्य नाहीये. हे मी शरद पवारच्या तोंडाचं वाक्य तुम्हाला ऐकवतो, तुम्ही ते ऐका. म्हणजे मी मनानं टीका करतोय असा मुद्दा नाही. आम्ही देवाचे बाप आहोत हे कोण म्हणलेले तुम्ही बघा.
आम्ही मूर्ती घडवल्या, तुम्ही मंदिरात ठेवल्या आणि साल्यानो आम्हाला मंदिरात येऊन देत नाही. मला प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की ब्रह्मा विष्णू महेश हा आम्ही आमच्या छन्नीने बनवला, हा तुमचा देव, तर तुमचा देव बनवला नाही, तुमच्या देवाचे बाप आम्ही आहोत, तुमच्या देवाचे बाप आम्ही आहोत आणि त्यामुळे आमच्या अन्याय हा आम्ही सहन करणार नाही.
आता माझं ते प्रतिपादन मी तुमच्या समोर ठेवतो. महाराष्ट्राची परंपरा ही अगदी 800 वर्षापासून पुरोगामी होती. जेव्हा ही पंढरीची वारी सुरू झाली, जेव्हा ही पंढरीची वारी तेव्हाच्या सगळ्या जाती धर्माच्या संतांनी मिळून सुरू केली. वयानं लहान असलेले ज्ञानेश्वर आणि त्यांच्या भावंडांना नामदेवांसारख्या आजच्या परिभाषेत सांगायचं तर OBC जातीतल्या संतांनी प्रेमाने जवळ घेतलं, त्यांना वडिलकीच्या नात्यानं बरोबर घेऊन भारत भ्रमण करून दाखवला. त्यांना वडिलकीच्या नात्यानं चार गोष्टी त्यांना सांगितल्या, समजून घेतल्या, त्यांच्यातलं मोठेपण ओळखलं. त्यांना या वारकरी संप्रदायाचा सगळा जो पाया घालण्याचं श्रेय नामदेव आणि ज्ञानेश्वरांच्या भावंडांना जातं. तेव्हा त्यांनी एकमेकांची जात नव्हती विचारली. या ज्ञानेश्वर आणि त्यांच्या भावंडांना तथाकथित तेव्हाच्या ब्रह्मवृंदांनी जाती बाहेर टाकलं, वाईट टाकलं, त्यांची मुंज केली नाही, कुठलेही जातीचे संस्कार त्यांच्यावरती केले नाहीत.
नामदेव महाराजांनी तेव्हा हा नाही विचार केला की आपण यांना जसं आज ज्या पद्धतीनं अतिशय घाणेरड्या भाषेमध्ये देवेंद्र फडणवीसांना त्यांच्या जातीवरून बोल लावले जातात, टीका केली जाते, आरक्षण मागतोय तुझी बायको नाही असे घाणेरडे वाक्य वापरणारे आणि त्यांचं समर्थन करणारे हे पवारांसारखे लोक. आम्ही पवारांवरती टीका करतो त्याचं कारण ते आहे. तुम्हाला आज तागायत कधी मुख्यमंत्री असताना सुद्धा पंढरपूरच्या विठ्ठलाची पूजा करावं वाटली नाही, कारण की तुम्हाला स्वतःची तथाकथित सेक्युलर प्रतिमा जपायची होती. पंढरपूरची वारी आपल्याकडचे हे जे सगळे ढोंगी असे सेक्युलर आहेत ना, त्या सगळ्यांचं पितळ उघड करणारी गोष्ट आहे. आज इतके वर्ष झाल्याच्या नंतर सुद्धा लाखो लोक, सगळ्या जाती धर्मातले लोक त्या वारीमध्ये पायी चालतात. या वारीमध्ये कुठलाही बडेजाव चालत नाही. विमानानं ही वारी करता येत नाही, फॉर्च्युनर गाड्यांनी ही वारी करता येत नाही, ही वारी पायीच करावी लागते. हे जे साधेपण वारकरी संप्रदायाने आणलेले ते पवार सारख्यांना आपलं राजकारण करताना कधी कळलं? तुम्ही सगळे जे साखर सम्राट आहे, शिक्षण सम्राट आहे, ते सगळे सरकारी पैशाच्या आधारावरती उभे केले. तळागाळातले दलित वर्ग, तुम्ही सामान्य वर्ग, उपेक्षित वर्ग कधी जवळ केला होता? आत्ता तुम्ही सुद्धा आत्ता त्या माढ्यामध्ये तुम्हाला तुमच्या गटाकडून उमेदवारी देण्यासाठी मोहिते घराणंच कसं काय आठवलं? तुम्हाला का नाही कुठे तिथला सामान्य कुठला कार्यकर्ता आठवला? 5, 25, 50, 100 घराणे पकडायची आणि त्याच्या जीवावरती आपलं राजकारण करायचं आणि आता वारीमध्ये पायी चालायचं. ही वारी सर्वसामान्यांच्यासाठी आहे, कुठलंही काही बरोबर घ्यायचं नाही, अंगावरती सोनं नाणं नाही. सगळा वारकरी संप्रदाय जे स्वतःला सांप्रदायिक मानतात ते फक्त साधी ही अशी जी तुळशीची माळ आहे ना, ही अशी गळ्यात घालतात फक्त, कारण की ती माळ तुम्हाला साधेपणा शिकवते. ह्याच्या नेमकं उलट तुम्ही जे तुमचं सगळं राजकारण केलेलं होतं ते सगळं मोठमोठ्या लोकांना हाताशी धरून केलं होतं, साधेपणानं राजकारण केलेलं नव्हतं. हे साखर सम्राट, शिक्षण सम्राट, ऊस सम्राट आणि तुम्ही हे सगळे तयार केले कारखाने, शिक्षण संस्थांवरती तुम्ही नागोबासारखे नंतर जाऊन बसलात. रयत शिक्षण संस्था तुम्ही स्थापन केलेली नव्हती, आता ज्याच्या शरद पवारांनी स्थापन केलेली एकही संस्था नाही मोठी झालेली. तुम्हाला आता वारीमध्ये पायी जाणं सुचतंय, याच्यापूर्वी असं साधेपणानं राहून लोकांमध्ये मिसळणं का नाही सुचलं? पवारांवरती टीका केल्याच्या नंतर त्यांच्या समर्थकांना मोठा राग येतो, तेव्हा त्यांनी याचं उत्तर द्यावं, त्यांनीच पवारांना विचारावं ना, तुम्हाला आत्ताच वारीमध्ये पायी जायचं का सुचलेलं ते, आज तागायत तुम्ही पायी वारी का नाही केली याचं उत्तर द्या म्हणून. आणि तुम्ही काही लांब राहत नव्हते त्याच्यापासून, तो जो मार्ग आहे आळंदीपासून लोक पायी चाललेत पंढरपूरला, तुमचं बारामती त्याच परिसरामध्ये येतं, तुम्ही अख्खं आयुष्य गेलं ज्या परिसरामध्ये त्याच परिसरातून ह्या दिंड्या जात होत्या आत्तापर्यंत. का नाही तुम्हाला सुचलं त्या वारीमध्ये पायी जायचं? आत्ता त्या मंदिराचं सगळं जे नवीन स्वरूप काढून देऊन प्राचीन जे स्वरूप होतं, जे सगळे दगडी खांब आणि रचना आहे ती आता उघडं झालेलं आहे. मग पवारांना त्यांच्या कारकिर्दीमध्ये हे का नाही कधी सुचलं?
त्या ठिकाणी ज्या किमान सोयी असायला पाहिजेत किंवा हे वारी मार्ग जे आहेत ते नीट करायला पाहिजेत, या असंख्य गोष्टी होत्या. पवारांना त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये कधीही या परिसराचा विकास करावा, जिथून जिथून दिंड्या निघतात आणि पंढरपूरपर्यंत पोहोचतात त्या सगळ्या मार्गावरती काय काय करता येऊ शकेल याचा पवारांनी कधी का नाही विचार केला? पवार स्वतः मुख्यमंत्री असोत किंवा पवारांच्या पक्षाची काँग्रेसबरोबर 2000 काय 1999 पासून ते 14 पर्यंत 15 वर्ष राजवट असो किंवा अगदी आता महाविकास आघाडीच्या काळातली सुद्धा गोष्ट आहे, उद्धव ठाकरेंना मांडीवर बसून तुम्ही राज्यकारभार चालवत होते, त्या काळामध्ये त्यांनी स्वतः गाडी ड्रायव्हिंग करत पंढरपूरला कसे गेले, पूजा कशी केली, आदित्य ठाकरे कसे घुसमटले त्या गर्भगृहामध्ये बाहेर आले, मग या सगळ्या काळामध्ये तुम्ही का नाही काही प्रतिक्रिया व्यक्त केली, का नाही बोललात? आज तुम्हाला म्हणजे ते म्हण आहे ना, काय सौ चुहे खा के बिल्ली हज को चली, मग आता काय म्हणायचं मराठीमध्ये? आयुष्यभर राजकारण करून पवारांची पावलं आता पंढरपूरकडे चालली असं नवीन म्हण तयार करायची काय? हे जे तुम्ही आता नाटक करायला लागलात, हे जे तुम्ही आता वारकरी संप्रदायाच्या मध्ये घुसून आता हे करायला लागलात, स्वतःची प्रतिमा उजळ करायचा प्रयत्न करायला लागलात, मग हे तुम्ही सगळं आधी का नाही केलं? केवळ पंढरपूर नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारताचं जाऊ द्या आपण बाजूला ठेवूया, तुम्ही जरी राष्ट्रीय पातळीवरचे नेते असले तरी महाराष्ट्रवादी काय किंवा पश्चिम महाराष्ट्रवादी काय किंवा 3.5 जिल्ह्यापुरते कसे आहात सगळ्यांना माहिती. तुम्ही या महाराष्ट्रामधल्या देवस्थानांच्या विकासाच्या संदर्भामध्ये काय भूमिका घेतली? कारण की ते सगळ्या सरकारच्या ताब्यामध्ये आहेत म्हणून विचारतोय. बाकीच्या सगळ्या धर्मियांना त्यांच्या धर्मस्थळांचा विकास आणि काय करावं याच्यासाठी स्वतंत्र व्यवस्था आहेत. मग ते वक्फ बोर्ड असो किंवा ख्रिश्चन चर्चची व्यवस्था असो किंवा बौद्धांसाठी बौद्ध महासंघ असो किंवा शिखांसाठी सचखंड गुरुद्वारा समिती असो, अगदी पारशांसाठी सुद्धा त्यांची धार्मिक स्थळं नियमन करण्याची वेगळी संस्था आहे. मग हिंदूसाठी का नव्हती? हिंदूंची सगळी धार्मिक स्थळं सरकारने आपल्या ताब्यात घेतल्याच्या नंतर ही सरकारची जबाबदारी होती त्या ठिकाणी विकास करणे. ही सरकारची जबाबदारी होती की त्या ठिकाणचे उत्सव आणि यात्रा ज्या आहेत सगळ्या नीट व्यवस्थित स्वरूपात पार पडणे. ही सरकारची जबाबदारी होती की पंढरपूरच्या यात्रेच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रभर जिथून जिथून त्या ठिकाणी पायी वारी दिंडी निघती त्या सगळ्या मार्गाचा विकास करणे किंवा तिथल्या अडचणी दूर करणे. ते नाही तुम्हाला कधी सुचलं? तुम्हाला जाणते राजे म्हणतात, स्वतः शिवाजी महाराज शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही कसा स्पर्श तुम्हाला त्रास होऊ नये किंवा कुठून काही खुडून उपटून आणू नये हे आपल्या सैनिकांना सांगत होते. मग तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना हे का नाही सांगितलं की सर्वसामान्य लोकांना कधी त्रास झाला नाही पाहिजे? कधीतरी तुम्ही जितेंद्र आव्हाडांचे कान उपटून सांगितलं का की आनंद करमुसेला असं बंगल्यावर बोलून मारहाण नाही केली पाहिजे म्हणून? ते नाही सांगितलं तुम्ही कधी. आता पवार या वारीमध्ये पायी चालणार आणि त्याचे चमचे त्याचे फोटो काढून ते सगळं आता मिरवणार, यांनी याचं उत्तर द्यावं. किंवा या सगळ्यात मी आधी जसं म्हणलं त्या पद्धतीनं यांनी पहिले हे सांगावं की पवारांनी यापूर्वी विठ्ठलाची महापूजा कधी केली होती.
ते एकादशीचा उपवास करतात की नाही मला माहिती नाही, किंवा आता वारीमध्ये चालणारे त्या काळामध्ये मटण खाणार की नाही मला माहिती नाही. त्यांनीच उत्तर द्यावं किंवा त्यांच्या चमच्यांनी उत्तर द्यावं. ही वारीची संकल्पना जर तुम्हाला आधी कळली असती तर तुम्ही असं ठरलेल्या मोजक्या कुटुंबांचं राजकारण करण्यामध्ये आयुष्य नसतं घातलं. आता तुमच्या घरामध्ये खासदार, आमदार सगळे पद तुम्ही भरून घ्यायला लागलात आणि आता त्या वारीमध्ये चालत जाऊन साधेपणा कसा असतो याचं ढोंग करायला लागलात. हे सगळा महाराष्ट्र ओळखतो. ज्या पद्धतीचं जातीय विद्वेषाचं राजकारण आत्ता याच लोकसभेच्या निवडणुकीत पवारांनी खेळलं आणि त्याच पवारांवरती या सर्व 18 पगड जातीच्या लोकांना, सर्व धर्मियांना एकाच ह्याच्यामध्ये घेऊन सगळ्यांना आपल्या आपल्या नैसर्गिक असल्या वाहनांनी म्हणजे पायांनी चालण्याची अशी जी वारी आहे त्याच्यामध्ये सामील व्हायची वेळ यावी, हा काळाने पवारांवरती उगवलेला सूड आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.